Audio Jungle. Audio Jungle.
Star लातूर जिल्ह्यात चालते गुटखा माफियांचे राज, स्थानिकचेच कर्मचारी निघाले दगाबाज. स्टार लातूर दीपक पाटील. लातूर जिल्ह्यात अवैध धंदे बंद केले जाणार अशा पद्धतीच्या घोषणा जरी वरिष्ठ पातळीवरून केल्या जात असल्या तरी प्रत्यक्षात मात्र अवैध धंद्याला खतपाणी स्थानिक अधिकारी आणि कर्मचारीच घालत असल्याची चर्चा सर्रास चालू आहे. लातूर जिल्ह्यातील गुटखा माफिया यांच्या संदर्भात विचार केल्यास आजही खुलेआम अनेक पानपट्ट्यावर महाराष्ट्र शासनाने प्रतिबंधित केलेला गुटखा आणि सुगंधित तंबाखू मिळून येते. कित्येक पोलिसांना देखील त्या गोष्टीची तलफ आहे आणि मग आपली तलफ भागवण्यासाठी ते चिरीमिरी घेऊन अवैध गुटखा विक्रीला अप्रत्यक्षपणे प्रोत्साहन देतात. वास्तविक पाहता महाराष्ट्र शासनाने कोट्यावधी रुपयांचा कर बुडाला तर हरकत नाही, मात्र या राज्यातील युवा पिढी गुटख्यासारख्या व्यसनाधीन होऊन वेगवेगळ्या रोगांना बळी पडू नये असा विचार करून शासनाने आपले नुकसान झाले तरी चालेल अशी भूमिका घेऊन गुटख्याला प्रतिबंधित केले. या ठिकाणी गुटखा निर्मिती, गुटखा वाहतूक आणि गुटखा विक्री या सर्वच गोष्टी प्रतिबंधित केल्या. मात्र दुर्दैवाने जितके कायदे तितके पळवाटा म्हणतात त्याच पद्धतीने गुटखा माफियांनी पोलीस प्रशासनातील दलाली करणारे कर्मचारी आणि लाचार अधिकारी यांना शोधून त्यांना आपल्या हाताशी धरून गुटखा महाराष्ट्रात आणण्यासाठी लातूर जिल्हा प्रवेशद्वार ठरला आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये येत असलेला गुटखा मोठ्या प्रमाणात मुखेड तालुक्यातील जांब मार्गे अहमदपूर, शिरूर, ताजबंद, किनगाव तसेच कर्नाटकातून येतो. लातूर जिल्हा कर्नाटकाच्या सीमेवर असल्यामुळे तोगरी मार्गे देवणी आणि उदगीर तसेच औराद शहाजानी मार्गे निलंगा आणि लातूर शहर आणि दुसरा मार्ग म्हणजे कासार शिरसी मार्गे लातूर, निलंगा, औसा या भागात रात्रीच्या वेळी ट्रकच्या ट्रक येतात. एक दोन वेळा अशा पद्धतीने अवैध गुटखा वाहतूक करणाऱ्या ट्रकचा अपघात झाल्यामुळे शिरूर अनंतपाळ तालुक्यात रस्त्यावर गुटख्यांचा सडा पडलेला लोकांनी पाहिला आहे. जर जिल्ह्यात गुटखाबंदी असेल तर अशा पद्धतीने ट्रकच्या ट्रक कशा येऊ शकतात? त्याला निश्चितपणे कोणत्या ना कोणत्या पोलीस अधिकाऱ्याचा वरदहस्त लागतो. आता तो अधिकारी आणि कर्मचारी कोण याचा शोध वरिष्ठ अधिकाऱ्यांनी घेणे गरजेचे आहे. किरकोळ एखाद दुसऱ्या पानपट्टीवर 10 टाकून 100-500ची धाड दाखवून चमकोगिरी करत आम्ही गुटख्याच्या विरोधात कारवाई केली, आमच्या हद्दीत गुटखा बंदी आहे असे सांगण्यात काही अधिकारी आणि कर्मचारी पटाईत झाले आहेत. दुर्दैवाने कित्येक वेळा अशा धाडीवर वरिष्ठ देखील समाधान व्यक्त करतात आणि त्यामुळे मोठे मासे सही सलामत आपला व्यवसाय करायला मोकळे राहतात. जर खरोखर वरिष्ठांना असे धंदे बंद करायचे असतील तर अगोदर आपल्या खात्यातील झारीतले शुक्राचार्य शोधून त्यांच्यावर लक्ष ठेवून ते अशा अवैध धंद्याला खतपाणी घालतात का याची शहानिशा करणे गरजेचे आहे. अन्यथा एवढ्या मोठ्या प्रमाणात बिनबोभाटपणे लातूर जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यात आणि तालुक्यातील प्रत्येक गावात महाराष्ट्र शासनाने प्रतिबंधित केलेला गुटखा आणि सुगंधित तंबाखू कसे काय पोहोचू शकते? लातूर जिल्ह्याच्या ठिकाणी यापूर्वी एमआयडीसीच्या हद्दीत गोडाऊनच्या गोडाऊन प्रतिबंधित गुटख्याने भरलेले पकडले आहेत. जर महाराष्ट्र शासनाने प्रतिबंधित केलेला गुटखा इतक्या सहजपणे लातूर येथे गोडाऊनच्या गोडाऊन भरून साठवला जाऊ शकतो तर मग तेथून प्रत्येक पानपट्टीवर पोहोचायला काय अडचण येणार?
नूतन जिल्हा पोलीस प्रमुख अमोल तांबे आणि अप्पर पोलीस अधीक्षक मंगेश चव्हाण हे दोघेही सद्यस्थितीत तर अवैध धंद्याच्या विरोधात असल्याची भूमिका घेत आहेत. मात्र स्थानिक पोलीस फारसे बदलले आहेत असे वाटत नाही. वरकरणी अधिकाऱ्याला दाखवण्यासाठी काहीजण थातुरमातूर कारवाई करून आपण वरिष्ठांचे आदेश खूप ऐकतो असे दाखवण्याचा प्रयत्न करत आहेत. मात्र खरी वस्तुस्थिती काय आहे हे लोकांना माहिती आहे. अप्पर पोलीस अधीक्षक मंगेश चव्हाण यांनी औसा आणि भादा पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांना आणि कर्मचाऱ्यांना ज्या पद्धतीने लोकसहभागाचा सल्ला दिला, तशा पद्धतीने सर्वच पोलिसांनी जर लोकसहभाग घ्यायचा प्रयत्न केला तर लोक सरळ सरळ वरिष्ठांना गाव पातळीवर काय चालू आहे ते सांगू शकतील. कित्येक ठिकाणी तर गुटखा माफियांचे दादागिरीचेही अड्डे असल्याची चर्चा आहे. त्यामुळे त्यांच्याविरोधात कोणीही आवाज उठवत नाही. काही ठिकाणी तर त्या गुटखा माफियासोबत स्थानिक पोलीस स्टेशनच्या कर्मचाऱ्यांचे लागेबांधे असल्याचेही चर्चा आहे. थोडे गांभीर्यपूर्वक या प्रकरणाकडे पाहिल्यास सत्य उजेडात येईल. कित्येक ठिकाणी अवैध धंद्याचे मोठमोठे अड्डे सोडून किरकोळ ठिकाणी कारवाई करून कारवाईचा आकडा फुगवून सांगण्यात अधिकारी धन्यता मानत आहेत.